चार म्हातारी म्हातारी ज्याच्या त्याच्या घरात अवघी दोन माणसं, एक आहे.
कुठे एक आहे,
मी एकांश, तुम्ही पाहत आहात Ekansh Vlogs मातीपासून मनापर्यंत मध्ये. तर मित्रांनो, आज आपला म्हणजे फॅमिलीमधला आपण छोटा गरबा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आज पाहता येणारच आहे छोटा गरबा. तर त्यासाठी नाचायला खास आपला रुपेश एका मुंबईतून आलेला आहे. आणि मित्रांनो, आपला रुद्रात आता त्याने फॅन्सी ड्रेस करून टाकला. हा बघा, इथं आता आडवा झाला तो का त्याला काही दिसत पण नाही. तिकडून धावत आला आणि इकडे आडवा आला झाला पूर्ण. मित्रांनो, ही बघा आपली फॅमिली. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडेलच तर कमेंट पण करा आणि लाईक पण करा आणि सबस्क्राईब करा.
आम्हाला सवय आहे कुठल्या पण गाणी बोल.
मुंबईला मुंबईला खेळता लागते रुपया.
मग.
आला. तो एक बाहुला, एक बाहुला.
खाल्लं खाल्लं खाला.
हा.
ओ माझी थोडी तुला आवडत. ए तुझ्या भाकर खतम.
जातो काशीला माझा, जातो काशीला.
जातो काशीला.
ए माय पित्याची कावड ठेवून खांद्याला, ए श्रावण बाल माझा फिराता बाल
माझ्या अंगणात मोर यो आयलाय, मोर कसा नाचवितो, मोर कसा नाचवितो, मोर
चवितो
माझ
कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
ए माझ्या अंगणात मोर यो आयलाय, नाचवितो, मोर कसा नाचवितो, वाजवितो, मोर कसा नाचवितो.
मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, कसा नाचवितो.
बंधवा रात्री सुतार पळाला रे, काय सांगू बंधवा रात्री सुतार पळाला रे.
काय सांगू बांधवा रात्री सुतार पळाला ग, काय सांगू बांधवा रात्री सुतार पळाला ग.
रात्री सुतार पळाला ग, काय सांगू बंधवा रात्री सुतार पळाला ग.
दे ग बहिणीच्या, दे ग बहिणी कप भरुनी का गो, दे ग बहिणी कप भरुनी का गो.
फास्ट मध्ये घेता. दे ग बहिणी कप भरुनी चा.
माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवून कोसरे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवून कोसरे. तुझी मंदिरी पूजा करीते रे, तुझी मंदिरी पूजा करीते रे, पाण्या वाचून पूजा अडील रे, माझ्या डोईवरी भरली घागर रे, गाड्या वाचून पूजा अडील रे, माझ्या डोईवरी भरली घागर रे, माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कन्हा रस्त्याला अडकून.
आपटाला आपटाल
थांब
गाडी बंद नाही.
थांब थांब थांब.
हो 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 हो. बस करा.
खंड्याची पेटी पेटली पेटली, माझी नणंद भेटली भेटली.
भाऊजी भाऊजी काका काळा भाऊजी गेले
जंगलाला भाऊजी फुगडी नंदा एवढा जागा सारवला सारवला, पाच खड्या मिळवल्या, पाच खड्या हरवल्या, बस माय काच्या कुच्या काय ग काय ग बस फुगडी.
पाय लुगडी पाय.
आता डोंगरी पाऊस लगे भारी गो, मिऱ्या डोंगरी पाऊस लगे भारी गो.
मीरा डोंगरी पाऊस लागे भारी ग, मीरा डोंगरी पाऊस लागे भारी ग.
कोयना नदीचा धरण फुटला गो, कोयना नदीचा धरण फुटला गो.
कोयना नदी
माझ्या मंगल्या दारी कोणी ये ग ये, माझ्या मंगल्या दारी
कोणी ये ग ये, माझ्या मंगल्या दारी.
हिच्या डोक्यावर मावऱ्याची पाठी कोलीन हिंडते, दर्यावरी कोलीन हिंडते.
आई, तुम्ही पहिला गरबा कशा नाचायचा?
आमच्यात बाबा गरबा नव्हता. आमच्यात नुसती गाणी असायची आणि आम्ही आपली भोवरी घालायची.
एका जागेवरती व्यवस्थित नाचायची, पण आता पहिल्यासारखी नाचायला कोण आता राहिलेलं नाही.
आणि हो.
आता मुलं सगळी मुंबईला गेली, मुलं गेली तशी आई गेल्या त्यांच्या मागून, मग त्यांचं नाचायला आहे कोण?
राहायला नाही. कोण गाय गाव सगळं
आताची काय आहेत ते आपले नाचतात, म्हातारी कोतारी पोरं आपली.
कोण आहे? हम्म.
आता माझी आपली पोरं आपली त्यांच्या पद्धतीने आपली करतात व्यवस्थित.
करतात. आम्हाला पहिला गाणी असायची.
आता आपल्या तर बसतोय बघतोय ऐकतोय, बसून गाणी बोलायची, फुगड्या खेळायची, काटवटकाना खेळायची, पिंगा घालायची, गोधड्या धुवायची.
हो.
खूप खूप काहीतरी आमच्या आमच्या ह्याच्यामध्ये म्हणजे आम्ही केलं.
रात्र काढायची.
रात्र सकाळी उजडायचं, पण आता नाही ते.
उजडायचा. पण आता नाही, आता निसता गरबा.
आता गरबा, आता काय
ह्याच्यावर नाचतात आता. तसे आम्ही बाळ नव्हती.
स्पीकरवर, टेपवर, मोबाईलवर
देवा धर्माची गाणी असायची ती.
नवीन पिढीसाठी काय संदेश आहे तुम्हाला?
आता काय नवीन पिढी अशीच करते, काय टेपवर नाचते, काय लावतात भोंगा त्याच्यावर नाचतात.
भोंग्याला काय स्पीकर असतो का नसतो?
ते स्पीकर स्पीकर
काय मजा असते का नाही भोंग्यामध्ये?
स्पीकरवर नाचतात.
असते असते असते, मजा असते त्यांची आपली मजा. आमची काय आता मजा तशी काय आम्हाला नाचता येते.
तर अ, आई, अ, पहिला अ, जास्त जण असायची का कमीच असायची?
अरे तेव्हा आमचा गाव भरलेला असायचा.
गाव भरलेला असायचा.
हवा.
गाव भरलेला असायचा बा. आणि कोण दहा दहा पोरा, पाच पाच पोरं नुसती घरात ना, आणि सगळी म्हणजे कुठला का कार्यक्रम असला ना, कार्यक्रम असला तर किती पोरांचा जग जंगूब्या.
प्रत्येकाच्या गोळ्या केल्या नाचायची कुठं काय असला तरी.
आता कोण राय, जिकडं तिकडं आपली नोकरी धंद्याला ज्याची त्याची पोरं गेली, जिथं तिथं आई बाप गेला. आता कोण हाय आता काय? पण असा देवाला आम्ही विनंती अशी करतो, बाबा रे, ही बंद घर आहे, त्यांनी आपला इकडं यावावा, नोकरीवाल्यांनी नोकरी करावी आणि अं, गाव भरलेला कधीतरी आम्हाला दिसू दे, असं आम्हाला तर इच्छा आहे.
गाव भरलेला असावा.
ती देवाने आपला पुरी करावी, असू दे.
पहिल्यासारखी आपली जशी पहिली मजा होती, हौस होती तशीच.
चार अं, म्हातारी म्हातारी ज्याच्या त्याच्या घरात अवघी दोन माणसं, एक आहे.
कुठं एक आहे, कुठं दोन आहेत, कोणाच्या घरात हाय नाही असं आहे.
आता कोण हाय घरात ना, हम्म बंद आहे त्या.
त्या सगळ्या म्हाताऱ्या म्हाताऱ्या येऊन एका ठिकाणी बसायच्या, बोलायच्या, त्या मजा असायची.
आता कसली मजा? आता काय नाही मजा.
आता कोण दोन दिवस आलीत की चार दिवस राहिलीत की आपण निघालीत, गाव आपला सुना सुना होतो.
गेली.
ते राहणारी आहेत ती चार माणसं राहतात, पोरं बालं आहेत ते आपली शाळेला जातात, असा चाललाय
आता कोण आहे? पूर्वीची माणसा फोटो काढायला माणसं उभा राहिला तर सगळी गाव भरायचा.
असं.
अरे आम्हाला तर काय हा यातला माहितीच नव्हता.
पण तेव्हा पिक्चर असला तरी पोरं दुनिया कुठं शोधून जायची.
दुनियावर जायची का तो बाबा.
आता पिक्चर म्हणजे काहीच नाही.
आता घरात ना टीव्या बारा बघाय मिळतात. तेव्हा काय होता आम्हाला? आम्ही आपली जायची तुमच्यासारखी असताना गावोगाव बघाय.
दिवसभर काम करायचा,
दिवसभर काम करायचं आणि दिवसभर कुठं असला रात्रीचा की जायचो.
पोरा सांगायची रडायची, त्यांना घेऊन आपली जायचा.
हो, त्याशिवाय काय होता आमचा?
आता भरपूर आहे तुमच्या ह्याच्यानी.
काय नाही. आता तुमच्या ह्याच्यात, तुमच्या राज्यात बाबा काय नाही काय भरपूर आहे. तसा आम्हाला काय नव्हता. आता तुमचा काय, पप्पा मुंबईला, तुम्ही सालेला, तुम्हाला मजा.
म्हणजे तुम्ही
आम्हाला पाच पैसे मिळताना दहा पैसे दिलं. मला तर माझं बाबा एक रुपया द्यायचं जत्रेला, ते मी चार जत्रा करायचो, तरी मी ते खर्चच नव्हतो.
आताशी करा.
आणि आता तुम्ही पाचशे रुपये नेताव बापसापासना, ते हिला वाट लावून येताव.
आता तुम्हाला किती पैसे दिले होते, आता पुरतच नाही तुम्हाला.
आणि मी एक रुपया न्यायचो, ती चार जत्रा करायचो. आपली एक भैरीदेवाची, तुला सांगतो मुगीची, विण्याची, इसापूरची, चार जत्रा ती एक रुपयावर करायची, पण जाग्यावर ना उठत नव्हती.
मुगीची, विण्याची, गाठवणची
तमाशे झालं की आपलं वाटायला लागायचा.
बघायचं आणि आपल्या वाटायला लागायची.
कुठं ते जत्रेला एवढा पब्लिक असायचा.
मग आता तुला कसं वाटतो
चुकला तो कुठं जाय?
नवीन आता म्हणजे आताच्या ह्याच्यात तुला कसं वाटतो?
तुझी मग तुझी आपली मज्जा, आमची कसली मज्जा?
आम्ही बाबा नाही, रात्रीची जायचो चालत, रात्रीची यायचो चालत.
आता चपलांच्या बोचाखाली सारखी गाडी आहे.
आता तुमच्या बापसानी गाड्या घेतल्या, ते आपले तुम्हाला उचलतात, दुनिया फिरवतात. आम्हाला तेव्हा कुठलं गाडीने घोडा, चालत जायची, चालत यायची. म्हैसापूर असू दे, मुगीचा असू दे, नाही तर लाटवण असू, नाही तर विना असू दे, आपला चालत.
सासर असू दे नाही तर माहेर असू दे, लेमनच्या गोळ्या घ्यायच्या, पेपरमिंटची गोळी घ्यायची आणि पोरांना तुम्हाला सगळ्यांना द्यायची. चला बाबांनो चालत.
हो.
आणि मित्रांनो, तुम्हाला हा आमचा छोटा गरबा कसा वाटला तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असल्यास माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तोपर्यंत bye bye, tata, see you.
Yeah.